आ, मी गेले काही दिवसापासून वैष्णवीबद्दल ऐकते आणि तिचं तिचं म्हणजे वैष्णवी त्या बाळाला बघितल्यानंतर ना मला खरं सांगू तर हा विषय प्रश्न पाडला तरी मला घईवरून येतो कारण वैष्णवीला न्याय मिळायला पाहिजे बाकी सगळं बाजूला ठेवा सगळ्यांनी सगळ्या गोष्टी कुठलं राजकारण वगैरे ठेवू नका आणि त्याच्यातून त्या वैष्णवीर झालेल्या आघात तिला न्याय मिळणं खूप गरजेचं आहे आज जर न्याय नाही मिळाला ना तर पुढे अनेक वैष्णवी निर्माण होते तेव्हा तिला न्याय मिळायला पाहिजे महिला आयोगावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे तर तुम्ही स्वतः आता जो मूवी रिलीज होतो त्यामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांचं रोल केलेला आहे तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षपदांचा अध्यक्ष जे आहे त्यांचा रोल काय वाटतो कसा वाटतो आणि त्यांनी भूमिका त्यांची योग्य पद्धतीने बजावली आहे खरं बघायला गेलं तर महिला आयोगाचे अध्यक्ष मी नामदारबाई दाखवलेली आहे आणि सहा महिन्यापूर्वी शूटिंग झालं होतं तेव्हा हा सगळा प्रकार काहीच वेळासंभव नव्हता पण एक स्त्रीनी कसं असलं पाहिजे आणि त्या खुर्चीवर बसून ती का कशा पद्धतीने तिने न्याय केला पाहिजे मग ती कोणी असू देत मग तो पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे चुकीला माफी नाही आज मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं आहे की आज आमचा चित्रपट रिलीज होतो आहे आणि दोन दिवसापूर्वी सेन्सॉरकडच्या वेळी मी महिला आयोगची अध्यक्ष आहे म्हणून मला त्या गोष्टीला काढून टाकायला सांगितलं ती पार्टी ब्लर करायला लावली की ते दाखवू नका मला मला कळलं नाही की हे का त्यांनी केलं का दाखवू नका महिला आयोगचं अध्यक्ष होणं चित्रपटामध्ये चुकीचं आहे <laughs> अरे पंतप्रधान दाखवतात मुख्यमंत्री दाखवतो आम्ही डॉक्टर होतो आम्ही काहीही होतो आज मी कलाकार आहे सगळ्यात पै पहिले आणि कलाकारांनी तो एक रोल निभावलेला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने रोल निभावलेला आहे आणि त्यामुळे महिला आयोगाचा अध्यक्ष कशा पद्धतीने असली पाहिजे हेही या चित्रपटात दाखवलेलं आहे त्यामुळे त्यांनी जर ते ब्लर पण केलं असेल ना तरी चित्रपटात काही हल्लेलं नाही तर शेवट एंडपर्यंत ती न्याय देते आणि तो बघण्यासारखा आहे आणि ते बघितला पाहिजे आहे बरोबर बघा कसं असतं महिला आयोगाबरोबर प्रत्येक प्रत्येकाचे रोल महत्वाचे प्रत्येकाचे जर एक स्टेप पुढे एक दुसरी जाते दुसऱ्याकडे तिसरीकडे जाते मग प्रत्येकजण नाही ना चुकू शकत मला असं वाटतं की हा मी सगळ्यांनी ह्याच्यावर पुन्हा एकदा बसावं आणि वैष्णवीला न्याय द्यावा कारण कुठे ना कुठेतरी चूक होते हे दिसतंय आज वकिलाकडनं सुद्धा चूक झालेली आहे जर तुम्ही कुठे तु एक एक कोर गेली आहे एक आई आपल्या मुलाला सोडून आत्महत्या करते मरण्याच्या आधी तिच्या अंगावर एकोणतीस घाव आहेत आणि ते असताना देखील तुम्ही सांगताय की ह्यात चूक नाही आहे मारणं हे चूक नाही आहे ती कुठेतरी तिचं काहीतरी बाहेर अफेअर होतं अरे ती गेली आहे काही प्रूफ नसताना तुम्ही कसं काय सांगू शकता की तिचं काहीतरी बाहेर अफेअर आहे कसं काय सांगू शकता याचा अर्थ कुठेतरी काहीतरी आहे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे मला असं वाटतं तिला न्याय लवकरच मिळेल नाहीतर पुन्हा अशा दहा हजार बसणारी निर्माण होतील त्यामुळे आता बस आता बस

म्हणजे इतकं इतक्या लेवलला जातं म्हणजे तुम्ही काय म्हणताय की आज मुली खूप हे झाल्यात स्ट्रॉंग झाल्यात मोठ्या वेगळ्या लेवलला झाल्यात अरे आहेत पण तुम्ही कुठे तिला जिंदगी बंद ठेवताय अरे करू द्या ना तिलाही श्वास घेऊ द्यात का तुम्ही पुरुष पुरुष मंडळी अफेअर्स करत नाहीत का नाही करत करतात ना मग आणि प्रत्येक मेल्यानंतर तुम्ही त्या गोष्टी काढताय अरे तिला न्याय द्या आधी नाही घ्या तिला आधी कुटुंबाची घेणार मी घेणार गे आहे तिची भेट कारण मला घ्यायचंच होतं मला वैष्णवीच्या आईवडिलांना भेटायचं मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आईवडलांना की जेव्हा मुलगीला त्रास होतो तेव्हा मुलगी आईवडिलांना एकदा तरी बोलली असेल ना हो बोलली असेल मग आईवडिलांनी का नाही त्या गोष्टीला ऐकलं की माझ्या मुलीला कुठेतरी त्रास होतो आपण या गोष्टीला थांबलं पाहिजे हा प्रश्न मला आईवडिलांना विचारायचा की तुम्ही का नाही थांबलं नाच वैष्णवी गेली नसते